माझे नाव वैभव किशोर टाकळे.
माझे नाव तुषार प्रकाश पाटील.
माझे नाव दिनेश गुणवंत पाटील.
हां मित्रांनो, इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन ह्या विषयामधील प्रकरण क्रमांक नऊ पर्यावरणीय व्यवस्थापन या अंतर्गत रुग्णाचे किंवा आपदग्रस्ताचे वहन कसे करावे याविषयी हे विद्यार्थी आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. तर बघूया सर्वप्रथम पाळणा पद्धत. हां, या पद्धतीला पाळणा पद्धत म्हणतो.
मानवी करून दाखवणार आहे मानवी फुगडी पद्धत.
ह्या पद्धती आपल्याला कामात येऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. ही कुबड पद्धत आधार देऊन रुग्णाला बेडपर्यंत किंवा घरी सुखरूप पोचणं पोचवता येऊ शकते.
करून दाखवणार आहे चार हातांची बैठक.
हे विद्यार्थी आपल्याला चार हातांची बैठक कशी असते त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवणार. अतिशय आरामाने रुग्णाला रुग्णाची ने आण आपण करू शकतो. यानंतर अग्निशामक दलाचे जवान ज्या पद्धतीने आपदग्रस्ताला उचलतात ती पद्धत. पुन्हा बघूया. हां, या पद्धतीने अग्निशामक दलाचे जवान रुग्णाला किंवा आपदग्रस्ताला उचलू शकतात. मित्रांनो, लहानपणी आपल्या आजोबांच्या पाठीमुडीला आपण बसून प्रवास केलेला असेल तर ही पद्धत रुग्णाचे वहन करण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असते. तर आमचे विद्यार्थी याचं प्रा प्रात्यक्षिक करून दाखवत आहे आपल्याला. वैभव आणि दिनेश रुग्णाचे वहन कशा पद्धतीने करतात त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण सादर करतायत. व्हेरी गुड बेटा. मित्रांनो, त्यानंतर एखादा व्यक्ती बेशुद्ध झाला असेल त्याला दवाखान्यापर्यंत कशा पद्धतीने न्यायचं त्याचं प्रात्यक्षिक आपले विद्यार्थी करून दाखवत आहेत. खेचून नेणे किंवा उचलून नेणे अशी ही पद्धत आहे.